आज मी तुम्हाला कारलं फ्रायची साधी सोपी पद्धत दाखवते, ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. कारलं घेतलेलं आहे चांगलं धुवून, त्याच्यानंतर मी कारल्याच्या वरचं चांगलं खरवडून काढलेलं आहे सोलरनी. नंतर मग कारलं कापून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यामधलं बिया सगळ्या पूर्ण चमच्याने काढून घेतलेल्या आहेत. ते सगळ्या पूर्ण कारल्याच्या बिया काढून घेऊन नंतर एका भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गॅसवर. गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडं मीठ टाकलेलं आहे आणि ती कारली चांगली थोडी उकडून घेतलेली आहेत. कारली चांगली उकडून घेतलेली आहेत पाच मिनटं. आपण नंतर त्याच्यामध्ये ती मीठ, लिंबाचा रस, हळद, मसाला, गरम मसाला टाकून चांगलं त्याला मॅरिनेट केलेलं आहे. त्याच्यानंतर ते बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये चांगली का कारली घोळवून चांगली फ्राय केलेली आहेत. तव्यात ते तेल तापत ठेवलेलं आहे आणि चांगले दोन्ही बाजूनी चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. चांगले कुरकुरीत कारली होतात आणि चवीलाही छान लागतात. अशी कारली केल्यामुळे कडू लागत नाही. तुम्ही एकदा ही पद्धत करून बघा. पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.